प्रामाणिक भाविक. भाविक सात वर्षांचा होता. त्याला खेळायला खूप आवडायचे. दररोज संध्याकाळी तो बागेत खेळायला जायचा. एक दिवस खेळता खेळता त्याला गवतामध्ये काहीतरी चमकताना दिसले. त्याने जवळ जाऊन पाहिले. ते एक सुंदर जुने पदक, लॉकेट होते. त्यावर एक छोटेसे चित्र होते. भाविकला ते खूप आवडले. मी हे घरी घेऊन जाऊ का? असा विचार त्याच्या मनात आला. पण लगेच त्याला आईने सांगितलेली गोष्ट आठवली, नेहमी प्रामाणिक राहायचे. त्याने आजूबाजूला पाहिले. त्याला एक वृद्ध महिला काहीतरी शोधताना दिसली. ती खूप दुःखी दिसत होती. भाविक तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, "आजी, तुम्ही काही हरवले आहे का?" आजीने दुःखी स्वरात सांगितले, "हो बाळा, माझे एक जुने पदक हरवले आहे. त्यात माझ्या लहानपणीचा फोटो आहे." भाविकने लगेच आपल्या हातातले पदक तिला दाखवले. "हेच का तुमचे पदक?" त्याने विचारले. आजीने ते पदक पाहिले आणि तिच्या डोळ्यात पाणी आले. "हो बाळा, हेच ते. तू माझा जीव वाचवलास." भाविकने ते पदक आजीला परत केले. आजीने त्याला खूप आशीर्वाद दिले. भाविकला खूप आनंद झाला. प्रामाणिकपणाचे फळ त्याला मिळाले होते.